घाटंजी तालुक्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेतात पाणी शिरल्याने उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून ग्रामीण भागातील अनेक घरांमध्येही पाणी शिरलंय. यामुळे घरावरील टीन पत्र्याचे छत, अन्नधान्य आणि घरगुती साहित्यांची नासाडी झाली आहे. सततच्या पावसामुळे तालुक्यातील सातही मंडळांमध्ये मोठं नुकसान झालं असून 2 दिवसांपूर्वी आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ मदत कार्य करण्याच्या सूचना दिल्या. या पाहणीवेळी पंचायत समिती घाटंजीचे उपसभापती रामेश भाऊ धुर्वे, विजय भाऊ बैस, विनय जाधव, वामन राठोड, अनुप देठे, संदीप कोवे, मोहन मडकाम, सतीश जयस्वाल, दिनकर धुर्वे, दादारावजी निबुदे, प्रभाकररावजी जुनघरे, कृष्णाजी निबुदे, मनोजरावजी निबुदे, वामनराव ठाकरे, माजी सभापती रमेशभाऊ धुर्वे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सध्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी प्रशासनाने त्वरित सर्वेक्षण करून नुकसानग्रस्तांना न्याय द्यावा अशी मागणी केली जाते. DN news मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी निलेश कुरमेरकर यांची रिपोर्ट.
शासनाने अधिकारी म्हणजे पटवारी, तसेच तहसीलदार साहेब यांनी ताबडतोब येऊन पाहणी करावी.
2 दिवसापासून सतत अतिवृष्टी पावसामुळे घाटंजी तालुक्यातील परिसरातील बऱ्याचशा शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि तसेच सिरोली परिसरातील सिरोली या परिसरातील मोठमोठे नाले असून आणि जमीन पूर्ण खरडून गेलेलं आहे. शासनाने याची दखल घेऊन कृषी अधिकारी, तहसीलदार साहेब यांनी, तलाठी यांनी पंचनामा करून त्वरित योग्य ते शासन सहकार्य करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.